राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधांचा फक्त प्रचार आणि प्रसार झाला नाही, त्याला अन्य कारणं झाले. पूर्वी प्रसार माध्यमं नव्हती, आता ती काय अडचण राहिली नाही. म्हणून मग अशा अनुभवसिद्ध औषधीचा प्रचार आणि प्रसार होणे ही काळाची गरज आहे. आता आपल्यासमोर हे जे झाड दिसतं ना, हे कवठाचं झाड आहे. ह्या कवठाचं हा मोठा वृक्ष होत असतो, तर याचे पालाही औषधी असतो आणि फळंही औषधी, मगजही औषधी असतो. आता याचं मगज म्हणजे फळात निघणारा जो काय असतो त्याला आपण मगजच म्हणतो. आता हे कवठाला असे लहानपासून तर मग शंभर ग्रॅम पाव किलोपर्यंत याचे फळं मोठमोठे होऊ शकतात. फळे कच्चे असताना काय कोणी खात नाही, पण पिकल्यावर मात्र त्याचा मग चांगला खाण्याचा उपयोगी पडतो आणि लोक आवडीने खातात. आणि मग याचा मग त्याचा काय उपयोग आहे, तर याचा मगज तर तुम्हाला तुम्ही फोडून दाखवतो याचा मगज कसा असतो. हे बघा, ह्या पद्धतीने याचा मगज असतो आणि हाच औषधामध्ये लोक वापरतात. तर हे कसं वापरतात, तर पहिली गोष्ट म्हणजे हे आम्लपित्तावर वापरतात. आम्लपित्तावर कसं वापरतात, त्या कवसाच्या कवठाच्या मगजामध्ये गूळ कालतात आणि खातात. असं चार पाच दिवस खा सलग खाल्लं की आम्लपित्ताचा नाश होतो. आणि दुसरी पद्धत अशी आहे, ह्या पाल्याचा रस साधारणपणे छटाक पाल्याचा रस घेतात का भर गा गाईचं दूध घेतात आणि एकत्र करून पिऊन टाकतात. असं चार पाच दिवस केलं का आम्लपित्ताचा नायनाट होतो. पाल्याचा रस एक साधारणपणे अर्धे छटाक रस घ्या म्हणा की अर्धे छटाक म रस घ्या आणि तेवढेच दूध घ्या, एकत्र करून जर दिवसातून एक वेळ जर कधी चार पाच दिवस घेतलं की कावीळसुद्धा नाहीशी होते.
याचे हे दोन काम झाले. आणि याचं तिसरं काम असं आहे की अंगावर नाही का आपल्या गांधी गांधी उठतात, त्याला आपण शीतपित्त म्हणतो. अशा शीतपित्ताच्या गांधी उठतात, त्याला खाजव सुटते आणि कालांतराने आपाप नाश होतात, पुन्हा थोड्या वेळाने पुन्हा उठतात. अशी स्थिती झाली म्हणजे आपण त्याला शीतपित्त म्हणतो. अशा शीतपित्त एकदा झालं म्हणजे काय करतात का हे कवठाच्या पाल्याचा रस चांगलं चोळतात त्या गा गांधीवर. आणि ही एक पद्धत आहे. आणि दुसरी पद्धत अशी आहे, ह्या कवठाच्या पाल्याचे जे रस असतो ना त्या दुधामध्ये घेतात आणि पिऊन टाकतात. असं केलं की शीतपित्ताच्या गांधी नाहीशा होतात. आणि याचं चौथं काम असं आहे, हे कवठीच्या पाल्याचे चूर्ण जर दुधात मिसळून खडी साखर आणि दूध एकत्र करून खाल्लं, एक दिवसातून एकच वेळ करायचं, पंधरा दिवस केलं की अंगातली उष्णता निघून जाऊन धातू पुष्ट होतो. याचे चार काम झाले. आणि पाचवं काम असं आहे, त्याला आपण अन्नद्वेष म्हणतो. म्हणजे अन्न नकोसं वाटतं, खायला नकोसं वाटतं, याला आपण अन्नदोष म्हणतो. असं एकदा अन्नदोष झाला <coughs> म्हणजे काय करतात बघा, सूंठ, मिरी आणि पिंपळ यांचं चूर्ण करतात. आणि एकदा चूर्ण केलं त्यात मध आणि खडी साखर घालून चांगलं त्याची पेस्ट करतात आणि नुसतं तोंडात धरतात. असं तोंडात धरलं की तोंडाला चव येते, अन्न खायला पुन्हा इच्छा होते. तर राम राम बंधू भगिनींनो, तुम्ही आपल्या चॅनल जर पहिलेच असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, म्हणजे आम्हाला पूर्ण अनुभवसिद्ध वनस्पती दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.